नारळ पाण्याचे अनेक फायदे आहेत. ते शरीराला ऊर्जा आणि पोषण देते. तसेच त्वचेसाठी आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप फायदेशीर आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नारळ पाण्याचे फायदे कोणते ते बघण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नारळ पाणी शरीराला हायड्रेट ठेवते, त्यामुळे उन्हाळ्यात व्यायाम केल्यानंतरही शरीराला थकवा जाणवत नाही. नारळ पाण्यात फायबर जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते आणि नारळ पाणी पिल्याने वजनही कमी होते. नारळ पाण्यात कॅलरीज कमी असल्याने पिल्यास पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे जास्त खाणे टाळता येते. नारळ पाण्यात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. नारळ पाण्यात पोटॅशियम असते, ते रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. नारळ पाणी पिल्याने मूतखडा होण्याची शक्यता कमी असते, कारण शरीरातील आम्लता नारळ पाणी कमी करते. नारळ पाणी पिल्याने ॲसिडिटीही कमी होते. नारळ पाणी पिल्याने मासिक पाळीतील वेदनाही कमी होतात. नारळ पाणी पिल्याने अनेक फायदे होतात, कारण त्यामध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. नारळ पाणी हे एक नारळाचे पाणी केवळ हायड्रोजन दृष्टीनेच नाही तर शरीराला पोषण देण्याच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर तुमच्यासमोर नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. नारळ पाणी पिल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी देखील कमी होते. नारळ पाणी मनुष्यासाठी खूप फायदेशीर असते. नारळ पाणी पिल्यामुळे शरीरावर सुरकुत्या पडत नाहीत. नारळ पाणी त्वचेसाठी खूप महत्त्वाचे आहे. नारळ पाणी त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. हे तुमच्या त्वचेचे संरक्षण करते. नारळ पाण्यात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी जास्त असल्याने त्यामुळे डोळ्याच्या खाली सुरकुत्या पडत नाहीत आणि त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायद्याचे आहे. नारळ पाणी कधी पिले पाहिजे ते आता आपण बघणार आहोत. नारळ पाणी सकाळी उपाशापोटी पिणे अधिक फायद्याचे आहे.
त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती खूप वाढते व शरीर कोणत्याही आजाराला बळी पडत नाही. व्यायाम केल्यानंतर व शरीराचे जास्त हालचाल झाल्यानंतर नारळ पाणी पिल्याचे खूप फायदे आहेत.
शरीराची खूप कसरत झाल्यानंतर नारळ पाणी पिणे फायद्याचे आहे.
ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी नारळ पाणी जास्त पिणे टाळावे. नारळ पाणी पिल्याने काही त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही वैद्याच्या मते नारळ पाणी हे माणसाला लाभलेले वरदान आहे. रोज दिवसाची सुरुवात तुम्ही जर नारळ पाण्याने केली तर तुमचे शरीर कोणत्याही आजाराला बळी पडणार नाही. मित्रांनो, आपण सकाळी उठल्यानंतर सुरुवात चहा पिऊन दिवसाची सुरुवात करतो, त्यामुळे आपल्या शरीराची खूप हानी होते. आपण सतत आजारी पडतो. कॅन्सरसारख्या भयंकर आजाराने सध्या लोक त्रस्त झाले आहेत. ती आपली प्रथा आहे आणि ती प्रथा आपली अजूनही चालू आहे. ही प्रथा मित्रांनो खूप वाईट आहे. एवढेच काय तर आपल्याकडेही अशी प्रथा आहे की आपण मित्र भेटलो, कुणी आपले नातेवाईक भेटले तर आपण त्यांना लगेच चहाचा आग्रह करतो. हे खूप चुकीचे आहे. पण आपण हे म्हणत नाही की तुम्ही चहा पिऊ नका. फक्त सकाळी दिवसाची सुरुवात चहाऐवजी नारळ पिऊन करा. मग बघा तुम्ही कसे तंदुरुस्त राहता आणि कोणत्याही आजाराला तुम्ही बळी पडत नाहीत. मित्रांनो, आपण फक्त एवढेच काम करायचे की सकाळी तोंड धुतले की एक नारळ पाणी प्यायचे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, शक्य झाले तर सकाळच्या नाश्ता वापरामध्ये नाश्त्याला फळाचा वापर करा. मग बघा तुमचे शरीर कसे निरोगी राहते. त्यामध्ये आपण सकाळी शक्यतो दिवसाची सुरुवात नारळ पाणी पिऊनच करावी, जेणेकरून आपली रोगप्रतिकारशक्ती एवढी वाढेल, रोगप्रतिकारशक्ती एवढी चांगली राहील की तुम्ही कोणत्याही आजाराला बळी पडणार नाही. मित्रांनो, नारळ पिल्याने कोणाला काही त्रास होत असेल किंवा कोणाच्या काही समस्या असतील किंवा कोणाला काही अडचण असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, येथे आज आपण नारळ पाणी पिल्याचे फायदे बघितले आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.